छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त मिरज तालुक्यातील बेडग येथे झालेल्या मॅटवरील जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये मिरजेचा पैलवान कृष्णा कोटकर याने 79 किलो वजनी गटामध्ये रौप्य पदक पटकावले. पैलवान कृष्णा कोटकर हा मिरजेतील कोरे तालमीचा पैलवान आहे. तो मिरजेतील प्रसिद्ध वस्ताद पैलवान मल्लू पाटील आणि वस्ताद पैलवान भीमराव शिंदे बेडग यांच्याकडे कुस्तीचा सराव करत आहे. सध्या तो बापूजी साळुंके महाविद्यालय मिरज येथे 12वीचे शिक्षण घेत आहे. त्याने गतवर्षामध्ये जिल्हास्तरीय आणि विभागीय कुस्त्यांमध्ये उत्तुंग यश मिळवून मिरजेचे नाव मोठे केले आहे. त्याच्या तयारीसाठी पैलवान युवराज पाटील मिरज, पैलवान सचिन शिंदे आणि पैलवान नितीन शिंदे बेडग हे कष्ट घेत आहेत. येणाऱ्या काळात महाराष्ट्र केसरी किताब मिरजेच्या पैलवानांना मिळावा अशी अपेक्षा पैलवान कृष्णाकडून सर्व मिरजकर करीत आहेत. त्याच्या या वाटचालीमध्ये त्याचे आईवडील पैलवान विनोद कोटकर यांचा त्याला खंबीर पाठिंबा लाभला आहे. त्याच्या या यशामुळे त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.